जय भीम, जय शिवराय सर्वांना. मी Jayshree, Jayshree aari design and Stiching या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. आता बघा, मी ना हे शुगर बीट्स ना सुई दोराने लावत आहे, जेणेकरून तुम्हालाही कळेल सुई दोरानेही करता येते म्हणून. आणि तुम्ही म्हणसाल आता आरीवर्कची माझ्याकडे सुई नाही, त्यामुळे मग मी हे तुमच्यासाठी एक स्लीव्स अशी बनवलेली आहे आणि एक स्लीव्स दुसरी बनवलेली आहे. तर बघा धाग्यात, तर बघा इथे मी 4-4 मणी घेत आहे आणि प्रत्येक 2-2 ना मधातून सुई घेऊन फासा टाकून घेत आहे. फासा नाही म्हणू शकता तुम्ही, बरोबर मधातून घेत आहे. अशाच प्रकारे 4-4 मणी घेऊन 2-2च्या आतमध्ये एक एक सुई अशी मध्ये टाकून घ्यायची. आता ज्याच्याकडं सुई नसते म्हणजे आरीवर्कची, तर बघा इथे कशा प्रकारे मी टाकून घेत आहे मणी. अशाच प्रकारचे 2-2 4-4 मणी घालायचे आणि एक मी कशी सुई घेत आहे मध्ये खाली तशी घ्यायची आणि मग परत बघा अशा गाठी पण पडतात. थोडं रिलॅक्स म्हणजे ना थोडं पेशन्स ठेवावंच लागतात यामध्ये. हे बघा कशी सुई घेतलेली आहे मी मधातून आणि आता अलीकडून ती सुई खाली घालून घेत आहे. म्हणजे सारी वर्कची सुई असते ना तसं बरोबर एक लाईन नाही ते सगळं, पण नसेल सुई तर मग अशा प्रकारे, किंवा धागे खूप येतात त्या सुईमध्ये आरीवर्कच्या. धागे म्हणजे असं की कपडा ताणला जातो, त्यामुळे मग सुईने थोडी फिनिशिंग दिसते, पण टाईम खूप लागतो. अशा प्रकारे एक लाईन टाकून घ्यायची आहे. ही पूर्ण लाईन करून घेतली आहे. एक लाईन मी तशी करून घेतलेली आहे आणि एक सुईने घेतलेली आहे. आणि मधामध्ये बघू शकता तुम्ही, मी एक चैन स्टिच घेतलेली आहे आपल्या याची.
जी मीटरनं भेटते ना ती एक चिटकवून घेतलेली आहे एक चैन पूर्ण मेजरमेंटनुसार. आणि मग त्याच्या खाली ना जसे आपण आधी सुईनं घेतले होते ना मणी, तसे मी सुईने घेत आहे. म्हणजे या आरीवर्कची सुई आहे आणि आपण ती साध्या सुईने करून घेतली होती वन लाईन, आणि त्याच्यावरती हे चिटकून घ्यायचं आहे. आता बघा, एक लाईन मधात चेन, परत एक लाईन मधात चेन आणि अशा कुयऱ्या करून घेत आहे. कुयऱ्या बघू शकता तुम्ही. त्यामध्ये बघा 3 आपले गहूमणी आणि 3 शुगर बीड्स असे 3 3 चैनी आणि मार्जिन जे घेतलेलं आहे ना ते अर्धा अर्धा इंच नुसार घेतलेलं आहे. तर तुम्ही तशा प्रकारे घेऊ शकता. हा फुल ट्युटोरियल व्हिडिओ हा स्लीवचाच आहे. तर बघा एकच राहिलेलं आहे माझं, ते पण मी करून घेत आहे. आधी एक शुगर बीड्स घ्यायचा, त्याच्या खाली परत एक आपला गहूमणी, बघ एकच राहिलेला आहे ते टाकून घेत आहे. वरती एक शुगर बीड्स, खाली एक गहूमणी, तसे 3 लाईन घेऊन टाकायच्या त्या, म्हणजे मधात एक, साईडला 2 असे. सोपी पद्धत आहे आणि खूप छान दिसते अशी स्लीव. आणि ह्या स्लीव्जना मला लहान साईजच्या शिवायच्या, म्हणजे 5.5 5 असे मोठी साईजच्या नाही शिवायच्या आहे, त्यामुळे मी तेवढीच डिझाईन टाकून घेणार आहे त्यावर. खूप टाईम लागतो करायला, aari work म्हणजे काय खूपच टाईम लागतो. प्रत्येक मणी घातल्यानंतर त्याला एक बघा एक लाईन झाली की झालं आपलं, म्हणजे एकच करायचं होतं. आणि खूप जर सगळे जर दाखवले असते तुम्हाला तर टाईम खूप गेला असता. एक जरी तुम्हाला आलं तर मग पूर्ण डिझाईन करता येते. बघा अशा प्रकारे स्लीव दिसत आहेत दोन्ही साईडच्या. बघा एक लाईन शुगर बीड्सची आहे, मधात एक चेन स्टिच आहे आणि हा बघा समोरचा गळा, हा बॅक साईडचा गळा आणि मधात लटकनची केलेली आहे. कशी वाटते डिझाईन नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
Thanks for watching video.